नमस्कार मंडळी, चला तर सिमला मिरचीची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने इतकी चटपटीत की सहज मुलंही आवडीने खातील, इतकी मस्त ही भाजी आज आपण बनवणार आहोत. बघू शकता काय मस्त जबरदस्त अशी चवीची भाजी झालेली आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी पावशेर सिमला मिरची घेतलेली आहे, यांना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या आकाराच्या घेतलेल्या, जास्त मोठ्या पण नाही, तुम्हाला ज्या भेटतील त्या तुम्ही इथे घेऊ शकता. चला तर मग स्वच्छ धुवून घेतलं तर यांना आपण कट करून घेणार आहोत. अगोदर वरचा देठाचा भाग कट करून टाकायचा, त्यानंतर अशा पद्धतीने भाग करायचे आणि एकदम अशा पातळसर स्लाईसमध्ये आपण याला कट करून घेणार आहोत. तर तुम्ही याला आडवंसुद्धा कट करू शकता किंवा छोट्या फोडीमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता, परंतु मी थोड्याशा लंबू आकारामध्येच ठेवलेल्या आहेत, अशा उभ्या पातळ कापमध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीची सिमला मिर्च कट करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीची मिरचीची भाजी नक्की बनवून बघा, करायला अगदी सोपी आहे. डब्यासाठी सुद्धा चांगला पर्याय म्हणून तुम्ही देऊ शकता आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग सगळी सिमला मिरची आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर याला ढोबळी मिरची देखील म्हटलं जातं. ही भाजी खायला अगदी पौष्टिक असते, याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं. तुम्ही आठवड्यातून 3 वेळेस ही भाजी खाल्ली तरी देखील चालणार आहे. खूप मस्त ही भाजी लागते. तर बघू शकता मस्त सगळ्या सिमला मिरची मी या पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. आणि भाजीची चव म्हणताल तर या पद्धतीने बनवली तर सगळेच आवडीने खातील. ज्यांना मिरची आवडत नाही ना सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची, ते सुद्धा मागून खातील. इतकी मस्त जबरदस्त चवीची भाजी तयार होते. चला तर सगळ्या मिरच्या आपण याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तुम्ही एकदा जर बनवली तर आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा ही भाजी नक्की बनवून खाताल, इतकी मस्त लागते. तर चला सगळी सिमला मिरची अशा पद्धतीची कट करून घेतलेली आहे. बिया अजिबात घ्यायची नाही, नाही तर ते दाताखाली टचर लागू शकतात, त्यामुळे बिया काढून टाकायच्या. चला तर आता एक वाटण तयार करूयात. इथे काही शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबऱ्याचे काप, लसूण, अद्रक आणि 2 वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. आपण सगळा मसाला आता भाजून घेणार आहोत तेलामध्ये. तर कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे तेल म्हणताल तर मी अगोदर कुरडई तळलेली होती त्याचंच तेल आहे, त्यामध्येच मी आता हा मसाला सगळा भाजून घेणार आहे. चला तर खोबरं मस्त खरपूस रंगावरती येईपर्यंत आपला भाजून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे एकदम खरपूस रंगावरती किंवा असे कुरकुरीत होईपर्यंत. मसाला जर छान असा भाजला गेला तर चवसुद्धा भाजीची खूप मस्त लागते. चला तर शेंगदाणेसुद्धा मस्त असे तळून झालेले आहे, त्यांनासुद्धा काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही थोड्या तेलामध्ये सुद्धा यांना भाजून घेऊ शकता. चला शेंगदाणे भाजून झाले, यांना काढून घेऊयात. त्यानंतर सगळा मसाला जो उरलेला आहे ना, लसूण, अद्रक आणि मिरच्या, ते सुद्धा आपला भाजून घ्यायचा आहे आणि मसाला थंड झाल्यावर आपण याला वाटून घेणार आहोत. तर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने भाजी तयार होते. सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची ही सिमला मिरची देऊ शकता. भाकरीसोबत सुद्धा मस्त लागते आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर सगळा मसाला इथे भाजून झालेला आहे. आता मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, याला सुद्धा अशा पद्धतीने उभं कट करून घेतलं. याला सुद्धा आपला थोडंसं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, जास्त लालसर करायचं नाही, थोडासा तांबूस रंगावरती यायला लागला की लगेच काढून घ्यायचा आहे या पद्धतीचा. तर अगदी वेगळी आणि झटपट तयार होणारी भाजी आहे. तुम्ही यापूर्वी कधी खाल्ली नसेल किंवा कधी बनवली नसेल अशा पद्धतीची भाजी. चला तर मसाला थंड झाला, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याचं वाटण तयार करायचं. तर ते वाटण मी या पद्धतीने करून घेतलेलं.
जास्त बारीक असं चिकन म्हणतो आपण तसं वाटायचं नाही, थोडंसं ओबडधोबड आहे, जास्त पण बारीक नाही आणि जास्त ठोसर किंवा जाडसर नाही, अगदी मीडियम म्हणताल तर एकदम असं ठोसर टाईप म्हणतो आपण त्या पद्धतीचं आहे, जास्त बारीकसुद्धा केलेलं नाही. आता पुन्हा सगळं तेल मी काढून घेतलं आणि यामध्ये पुन्हा 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी जिरे टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये हळद टाकली, घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला टाकला, अंबारीचा जो गोडा मसाला असतो तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण सगळं मसाले छान मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये सिमला मिरची छान परतून घेऊयात. तर ही सिमला मिरची नक्की बनवून बघा आणि कशी होते ते सुद्धा मला लगेच कमेंट्समध्ये सांगा. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची या पद्धतीने बनवून बघा. मुलंसुद्धा आवडीने खातील, ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ते सुद्धा आवडीने आणि मागून खातील आणि खूप पौष्टिक असते ही भाजी, नक्की बनवा या पद्धतीने. चला तर छान अशी सिमला मिरची ते परतून झालेली आहे. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि एक 5 मिनटं आपण सिमला मिरचीमध्ये टाकून मस्त परतून घेणार आहोत. तर अगदी मस्त हे वाटणामधली भाजी खूप मस्त लागते. चला तर सगळं वाटण टाकून घेऊयात आणि सिमला मिरची यामध्ये परतून घेऊयात. छान अशी चविष्ट बनते आणि चवीची लागते ही भाजी. तर चला मस्त इथे परतून झालेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून घेणार आहोत एक 5 मिनिटांसाठी. मीडियम गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवायचं, म्हणजे वाटणसुद्धा परतून निघतं, वाफ निघते आणि सिमला मिरचीसुद्धा मस्त अशी परतली जाते. चला तर एक 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं, साईडने आता तेल सुटलेलं आहे, म्हणजे मिरची आणि मसाला छान असा परतून झालेला आहे. चला तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही, एक अर्धा ग्लास पाणी पुरेसं असतं. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी टाकलं आणि ते सगळं मस्त यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी आपला मस्त शिजवून घ्यायची आहे. तर आता मी यावरती झाकण ठेवणार आहे. अगोदर चवीनुसार मीठ टाकायचं, तर खूप मस्त आणि झटपटी भाजी लागते, एकदम झटपट तयार होते. आता मीठ टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं. एक 7-8 मिनटं आपण भाजी कमी गॅस ठेवून शिजून घेणार आहोत. तर चला मस्त आता यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि भाजी एक 7 ते 8 मिनटं शिजून घेणार आहोत. तर बघू शकता झाकण काढून बघितलं, मस्त भाजी इथे आपली तयार झालेली आहे. साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. अगदी सुकी कोरडी करायची नाही, तर अशा पद्धतीची भाजी ठेवायची आणि खूप मस्त लागते. तर इथे भाजी तयार झालेली आहे. आता मस्त आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि चपातीसोबत किंवा भाता भाकरीसोबत खाऊ शकता.